एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडायला लागला, ढसा ढसा रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, ढसा ढसा रडायला लागला. एकदा पाण्यातून देवी बाहेर आली. एकदा पाण्यातून देवी बाहेर आली. सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. नाही नाही देवी ही नाही माझी. नाही नाही देवी ही नाही माझी. लाकूड तोड्या रडायला लागला, ढसा ढसा रडायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. पुन्हा पाण्यातून देवी बाहेर आली. चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. नाही नाही देवी ही नाही माझी. नाही नाही देवी ही नाही माझी.
लाकूड तोड्या रडायला लागला, ढसा ढसा रडायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. पुन्हा पाण्यातून देवी बाहेर आली. पुन्हा पाण्यातून देवी बाहेर आली. लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. हो हो देवी, ही आहे माझी. हो हो देवी, ही आहे माझी. लाकूड तोड्या हसायला लागला, हसायला लागला. लाकूड तोड्या हसायला लागला, खळा खळा हसायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.